फेब्रुवारी महिना आलाय आणि व्हॅलेंटाईन डेचा उल्लेख होणार नाही असं शक्यच नाही. अमुक एका दिवशी व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा किंवा प्रेम व्यक्त करायला काही व्हॅलेंटाईन डेच लागतो का, काही विशिष्ट दिवसच लागतो का, ते प्रेम फक्त स्त्री आणि पुरुषांचंच असतं का, किंवा प्रेमाची किती सारी रूपं आहेत, इथंपर्यंत व्हॅलेंटाईन डेविषयी अनेक मतमतांतर आहेत. असो, या फंदात आपल्याला पडायचंच नाही, कारण आपला आजचा मुद्दाच वेगळा आहे. तर हे सुचायचं कारण म्हणजे मागच्या आठवड्यात माझी एक मैत्रीण मला भेटली. ती पुण्यात नामांकित मानसोपचार तज्ज्ञ आणि काउन्सिलर म्हणून काम करते. मागच्या आठवड्यात तिच्याकडे साधारण एक 8वी 9वीतल्या विद्यार्थिनीचे पालक आले. त्यांची तक्रार अशी होती की आजकाल त्यांच्या मुलीचा अभ्यासामध्ये अजिबात लक्ष लागत नाही, दिसण्याकडे, एकंदरीत सौंदर्याकडे फार लक्ष दिलं जातं, डोक्यात सतत काहीतरी विचार असल्यासारखी ती वागत असते. इतकंच नाही तर तिने वेगवेगळ्या सोशल मीडिया साईट्सवर फेक नावाने अकाउंट उघडलेत आणि वेगवेगळ्या अनोळखी मुलांसोबत ती दिवसरात्र चॅट करत असते. हे करणं किती धोकादायक आहे हे आम्ही तिला समजावून सांगितलंय, पण ती काही समजण्याच्या पलीकडेच गेली आहे. तिला त्याचं जणू ॲडिक्शनच लागलं आहे. मॅडम, आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही प्लीज आमच्या मुलीला यातनं बाहेर काढा. तिने त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्या मुलीशी बोलायचं म्हणून त्यांना केबिनच्या बाहेर पाठवून दिलं. ती सावकाश त्या मुलीशी बोलली. त्या मुलीशी बोलत असताना तिच्या असं लक्षात आलं की त्या मुलीचा एकंदरीत अभ्यास आणि करिअर यावर खूप फोकस होता, पण तिला बॉयफ्रेंड नाही म्हणून शाळेत चिडवलं जातंय आणि पिअर प्रेशर केलं जाते आणि त्यामुळे तिने हा सगळा उद्योग सुरू केलाय. खरं तर तिलाही या सगळ्यातनं बाहेर पडायचंय, पण आता तिला ते शक्य होत नाहीये असं तिनं माझ्या मैत्रिणीला सांगितलं. माझ्या मैत्रिणीने तिला आणि तिच्या पालकांना समजावून सांगितलं. तिच्यावर ट्रीटमेंट आणि काउन्सिलिंगही चालू केलं. यथावकाश ती मुलगी या सगळ्यातनं बाहेर पडेलही. तिचा हा किस्सा ऐकल्यानंतर मात्र माझ्यातली 16 वर्षाच्या मुलीची आई लगेच जागी झाली. मी संध्याकाळी घरी गेले आणि माझ्या मुलीला विचारलं की खरंच हे असं काही शाळेमध्ये होतं का गं?
ती म्हणाली, हो मम्मा, हे असं होतं. याशिवायही अनेक गोष्टी तिने मला सांगितल्या. हे सगळं ऐकल्यानंतर मी माझ्या काही नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींना त्यांच्या या वयातल्या मुलांशी बोलायला सांगितलं आणि खास करून शिक्षक मित्रमैत्रिणींना या वयातल्या मुलांशी बोलायला.